नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी दामोदर राव, आंध्र प्रदेश, श्रीकाकुलम येथे राहतो. अलीकडेच श्री अम्मा भगवानांचे दीक्षादर्शन केल्यानंतर माझ्यात झालेला आंतरिक बदल मी सांगत आहे. इतक्या भव्य दर्शनाचा मी एक भाग आहे, हे माझे भाग्य आहे आणि पूर्वजन्मात मी काही सत्कर्म केले असले पाहिजे हा माझा विश्वास आहे. दर्शनात मला आलेला अनुभव मी शब्दात सांगू शकत नाही. आता कोणाचेही आणि कुठल्याही परिस्थितीचे मूल्यांकन नाही. आंतरिक संवाद संपूर्णपणे थांबला आहे. हा अत्यंत विलक्षण अनुभव आहे. मी जेव्हा माझे डोळे बंद करतो तेव्हा पुन्हा ते दर्शन डोळ्यापुढे आणतो व त्यामुळे मी आनंदाच्या गहन स्थितीत जातो. मी त्याचा आनंद घेत आहे. माझ्या स्वप्नातही श्री अम्मा भगवान येतात, जे आधी क्वचितच घडत होते. माझ्यावर दर्शनाचा इतका गहन परिणाम झाला आहे. ग्रंथामधून मी ईश्वराविषयी, त्याच्या गुणांविषयी, वैशिष्ट्याविषयी खूप शिकलो आहे. ग्रंथांमधील लिखाण व शिकवणी आता माझे सत्य बनले आहेत हे मी खात्रीपूर्वक सांगू शकत आहे. मी धर्मातील अनेक कोर्सेस केले आहेत, पण सांसारिक जीवनाच्या आवाक्याबाहेरची इतकी भव्य अवस्था मी कधीच अनुभवली नव्हती. आतमध्ये गहन शांतता आहे. ह्या अशा विलक्षण स्थितीत माझ्या इच्छा ताबडतोब पूर्ण होत आहेत. मग त्या मोठ्या किंवा क्षुल्लक असोत, काही फरक पडत नाही. मला अशी भव्य अवस्था प्रदान करण्यासाठी मी माझे ईश्वर श्री अम्मा भगवानांचा खूप आभारी आहे. माझ्या ईश्वराच्या कौतुकाची कृती म्हणून मी माझे उर्वरित आयुष्य त्यांच्या दिव्यचरणी अर्पण करतो. कोटी कोटी प्रणाम. Sri Paramjyothi अम्मा भगवानांच्या दिव्यचरणी मी चिरंतन आभारी आहे.